छत्रपती संभाजी महाराज यांचे जीवन. महान मराठा शासक शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची कहाणी ही शौर्य, वाद आणि शोकांतिकेने विणलेली एक गाथा आहे. त्यांची जीवनकथा केवळ भारतीय इतिहासातील एक अध्याय नाही, तर एक अशी कथा आहे जी विशेषतः महाराष्ट्रात प्रेरणा देत राहते आणि खोल भावना जागृत करते. त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांच्या मृत्यूच्या स्मरणार्थ भारताच्या भूतकाळातील अशांत काळात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या जटिल व्यक्तिमत्वाच्या जीवनात खोलवर जाणे योग्य आहे. सुरुवातीचे वर्षे आणि स्वर्गारोहण. 1657मध्ये जन्मलेले संभाजी महाराज लहानपणापासूनच राजकीय कारस्थान आणि लष्करी मोहिमाच्या चक्रात अडकले होते. त्यांच्या सुरुवातीच्या काळात त्यांना युद्धकला, प्रशासन आणि त्यांच्या कारकिर्दीला आकार देणाऱ्या विचारसरणीचे कठोर प्रशिक्षण मिळाले. 1680मध्ये शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अंतर्गत असंतोष आणि बाह्य धोक्यांमधून संभाजी सिंहासनावर बसले. शिवाजी महाराजांशी मतभेद. संभाजींचे त्यांच्या वडिलांशी असलेले नाते मतभेदांनी भरलेले होते. प्रामुख्याने प्रशासन आणि लष्करी रणनीतीवरील भिन्न दृष्टिकोनामुळे. या संघर्षामुळे अनेकदा वडील आणि मुलांमध्ये तणाव निर्माण झाला आणि त्यांच्या नात्यावर दीर्घकाळ पडदा पडला. या आव्हानांना न जुमानता संभाजींनी त्यांच्या वडिलांचा आदर केला आणि त्यांचा वारसा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला. मुघलाशी सैन्यात सामील होणे. मुघलांशी सैन्यात सामील होणे. संभाजी महाराजांच्या आयुष्यातील सर्वात वादग्रस्त प्रकरणांपैकी एक म्हणजे त्यांचे मुघलाशी असलेले संध्याकाळचे संबंध. मराठा साम्राज्यातील अंतर्गत वाद आणि शेजारील राज्याकडून येणाऱ्या धोक्यामुळे एकाकी पडल्याने त्यांनी औरंगजेबाच्या मुघल साम्राज्याशी हातमिळवणी करण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला. या निर्णयावर व्यापक टीका झाली आणि अनेक समकालीन आणि इतिहासकारांनी त्याला विश्वासघात म्हणून पाहिले. विश्वासघात आणि बंदिवास. मुघलांशी असलेले हे संबंध फार काळ टिकले नाहीत, कारण संभाजी लवकरच दख्खनच्या प्रदेशात मुघल विस्तारवादाला विरोध करू लागले. 1889मध्ये त्यांच्याच गटातील विश्वासघातामुळे त्यांना मुघल सैन्याने पकडले. त्यानंतर संभाजीवर झालेला छळ आणि त्यांची हत्या शब्दात सांगता येणार नाही अशी क्रूर होती, तरीही ते शेवटच्या श्वासापर्यंत खंबीर राहिले. वेदनादायक मृत्यू आणि त्यांचे परिणाम. संभाजी महाराजांचा मृत्यू केवळ शारीरिकदृष्ट्या वेदनादायक नव्हता, तर मराठा साम्राज्यावर खोलवरचा घावही सोडला. औरंगजेबाने इस्लाम धर्म स्वीकारला तरी त्याने धर्मांतर करण्यास नकार दिला. निश्चित मृत्यूला तोंड देतानाही त्याने अतुलनीय धैर्य दाखवले. त्यांच्या हौतात्म्याने मराठ्यांना त्यांचे नेतृत्व करण्यास बळकटी दिली. अखेर छत्रपती राजाराम पहिला, त्यांचा भाऊ आणि नंतर छत्रपती शाहू पहिला, त्यांचा मुलगा, यांच्या नेतृत्वाखाली तसेच संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांसारख्या दिग्गज नेत्यांनी संपूर्ण भारतात मराठा शक्ती आणखी मजबूत केली. वारसा: त्याला कसे लक्षात ठेवले जाते? महाराष्ट्रात आज छत्रपती संभाजी महाराजांना शौर्याचे प्रतीक म्हणून आठवले जाते, ज्यांनी इतिहासातील सर्वात शक्तिशाली साम्राज्यापैकी एक असलेल्या मुघल साम्राज्याविरुद्ध त्यांच्या शिखरावर अढळ उभे राहिले. त्यांच्या पुण्यतिथीचे वार्षिक स्मरण केवळ त्यांच्या अंतिम बलिदानाचीच आठवण करून देत नाही, तर अत्याचाराविरुद्धच्या लवचिकतेचा उत्सव देखील साजरा करतात. त्यांची जीवनकथा पिढ्यानपिढ्या मौखिक इतिहास साहित्य, नाटके, चित्रपटाद्वारे आणि अलीकडेच गाथास्टोरी सारख्या व्यासपीठाद्वारे पुन्हा सांगितली गेली आहे, ज्यांचा उद्देश भविष्यातील पिढ्यांसाठी अशा कथा जतन करणे आणि त्यांच्या वारसाचा अभिमान निर्माण करणे आहे. त्यांच्या कारकिर्दीच्या विविध पैलूंभोवती वाद असले तरी, ज्यात युती किंवा लढाया यांचा समावेश आहे, संभाजी महाराजांचा अदम्य आत्मा निर्विवाद राहतो, जो युगानुयुगे असंख्य व्यक्तींना प्रेरणा देत राहतो, विशेषतः जेव्हा संकटांना तोंड द्यावे लागते किंवा एखाद्याच्या श्रद्धेसाठी उभे राहणे अजिंक्य वाटते. निष्कर्ष: छत्रपती संभाजी महाराजांचे जीवन अत्यंत चढउतारांनी भरलेले होते. राजकीय गरजांमध्ये मानवी असुरक्षितता तसेच भयानक प्रतिकूल परिस्थितींना तोंड देत असलेले असाधारण शौर्य दोन्ही प्रतिबिंबित करते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे स्मरण करताना आपण त्यांच्या लवचिकतेतून धडे घेऊयात, हे समजून घेत की परिस्थिती वेगवेगळ्या काळात बदलू शकते, परंतु धैर्य आणि सचोटीचे सार कालातीत राहते. छत्रपती संभाजी महाराज हे भारतातील मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी झाला आणि त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर 1680मध्ये त्यांना मराठा साम्राज्याचा शासक म्हणून राज्याभिषेक करण्यात आला. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाचे राज्य असलेल्या मुघल साम्राज्याशी अनेक संघर्ष झाले. जरी संभाजी महाराजांनी मुघलांशी लढण्याचा त्यांच्या वडिलांचा वारसा चालू ठेवला, तरी साम्राज्याच्या व्यवस्थापनावरून त्यांचे वडिलांशी मतभेद होते. शिवाजी महाराजांना मुघलांशी शांतता करार करायचा होता, परंतु संभाजी महाराजांचा त्याविरुद्ध होता का, परंतु संभाजी महाराज त्याविरुद्ध होते आणि ते स्वराज्यासाठी लढा सुरू ठेवण्यावर विश्वास ठेवत होते. 1681मध्ये संभाजींनी रामसेजच्या मुघल किल्ल्यावर हल्ला केला, ज्यामुळे मराठे आणि मुघल यांच्यात पूर्ण युद्ध झाले. अनेक युद्धामध्ये मराठ्यांना मुघलांचा पराभव करण्यात यश आले, परंतु संभाजीच्या कारकिर्दीत मराठा साम्राज्यातील अंतर्गत संघर्ष निर्माण झाले. 1686मध्ये संगमेश्वरजवळील एका लढाईत संभाजींना मुघलांनी पकडले. त्यांना औरंगाबाद येथील औरंगजेबाच्या दरबारात नेण्यात आले, जिथे त्यांना छळ आणि अपमान सहन करावा लागला. संभाजींनी औरंगजेबासमोर झुकण्यास नकार दिला आणि अखेर 11 मार्च 1679 रोजी त्यांना अत्यंत क्रूर पद्धतीने फाशी देण्यात आली. त्यांच्या शरीराची विटंबना करण्यात आली आणि त्यांचे डोके ट्रॉफी म्हणून दिल्लीला पाठवण्यात आले. संभाजी महाराजांच्या विश्वासघाताचा आणि वेदनादायक मृत्यूचा मराठा साम्राज्यावर खोलवर परिणाम झाला. त्यांचे अनुयायी आणि समर्थक मुघलांशी लढत राहिले आणि त्यांचा मुलगा शाहू अखेर मुघल कैदेतून मुक्त झाला आणि तो मराठा साम्राज्याचा शासक बनला. संभाजी महाराजांना एक शूर आणि धाडसी शासक म्हणून आठवले जाते, ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत मुघलांशी लढा दिला. त्यांना मराठा अभिमान आणि शौर्याचे प्रतीक मानले जाते आणि त्यांचे जीवन आणि वारसा महाराष्ट्र आणि भारताच्या इतर भागात साजरा केला जातो. त्यांची पुण्यतिथी मोठ्या श्रद्धेने साजरी केली जाते आणि त्यांच्या जीवनाचे आणि योगदानाचे स्मरण करण्यासाठी अनेक कार्यक्रम आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. महाराष्ट्रात संभाजी महाराजांना राष्ट्रीय नायक मानले जाते आणि त्यांचे पुतळे आणि स्मारके अनेक शहरे आणि गावांमध्ये आढळतात. स्वराज्यप्रती असलेल्या त्यांच्या अटळ वचनबद्धतेसाठी आणि छळ आणि मृत्यूला तोंड देऊनही मुघलांसमोर झुकण्यास नकार देण्यासाठी त्यांना स्मरणात ठेवले जाते. त्यांचे जीवन आणि वारसा मराठी आणि भारतीयांच्या पिढ्यांना प्रेरणा देत आहे आणि ते नेहमीच मराठा शौर्य आणि अभिमानाचे प्रतीक म्हणून लक्षात ठेवले जातील. तर मित्रांनो, श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर दोन शब्द मी तशी सांगितलेले आहे. तर तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट.